नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता पाचवी मराठी यामधील प्रकरण पाचवे मुंग्यांच्या जगात याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ उपप्रश्न आहे, कीटकांमध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम का घेतले जाते? आणि याचं उत्तर आहे, कीटक वर्गात सर्वात जास्त कष्टाळू, उद्योगी, हुशार व शिस्तप्रिय म्हणून मुंग्यांचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. आता दुसरा प्रश्न आहे, मुंग्या गंधकण केव्हा सोडतात? आणि याचं उत्तर पाहूया, अन्नाचा साठा सापडला की मुंग्या गंधकण सोडतात. आता एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील शेवटचा प्रश्न पाहूया, मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? आणि याचं उत्तर आहे, आपले स्वतःचे वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात. आता आपण पुढचा प्रश्न दुसरा पाहूया, मुंग्या स्वतःचे वसाहतीचे संरक्षण कसे करतात? आणि आता याचं उत्तर आहे, मुंग्या स्वतःचे वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी कडकडून चावा घेतात, विषारी दंश करतात आणि विशिष्ट आम्लाचा फवारा शत्रूवर सोडतात. आता पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आता प्रश्न तिसरा पाहूया, वाक्यात उपयोग करा. त्यामधील पहिला शब्द पाहूया, माग काढणे, आणि याचा वाक्यात उपयोग करूया. चोराचा माग काढत पोलीस जंगलामध्ये पोहोचले. दुसरा आहे सावध करणे, त्याचं वाक्य पाहूया, कड्यावर चढताना मला सरांनी सावध केले. पुढचा शब्द आहे फवारा सोडणे, याचं वाक्य तयार करूया. गाडी धुण्यासाठी बाबांनी गाडीवर पाण्याचा फवारा सोडला. आता यामधील पुढचा शब्द आहे तत्पर असणे आणि त्याचा वाक्यात उपयोग करूया. श्याम नेहमी दुसऱ्यांना मदत करण्यास तत्पर असतो. पुढचा शब्द आहे पळ काढणे, त्याचं वाक्य पाहूया. पोलिसांना पाहून चोरांनी पळ काढला. पुढचा शब्द आहे दाह होणे, वाक्य पाहूया. जखमेवर औषध लावताना थोडासा दाह होतो. आणि शेवटचा शब्द पाहूया यामधील हाणून पाडणे. चोरांचा चोरी करण्याचा डाव गावकऱ्यांनी हाणून पाडला. प्रश्न चौथा आहे, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यामधील पहिलं पाहूया, माणसांना दंश करणारे मुंग्यांप्रमाणे दुसरे कीटक कोणते? त्यांच्या दंशाचा माणसांवर काय परिणाम होतो? आणि उत्तर, खेकडा, विंचू, डास हे दंश करणारे इतर कीटक आहेत. फोड येणे, जखम होणे, विष रक्तात भिनणे हे परिणाम इतर कीटकांनी दंश केल्यावर होतात. असे याचं उत्तर लिहायचं आहे आपल्या शब्दात. आता पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी मित्रांनो, आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. पाहूया यामधील दुसरा प्रश्न. अन्न साखळी म्हणजे काय? शिक्षकांकडून माहिती मिळवा व तुमच्या शब्दात लिहा. आणि याचं उत्तर लिहूया आपण. एकमेकांवर अवलंबून राहून किंवा एकमेकांना खाऊन प्राणी आपली भूक भागवतात, त्यालाच अन्न साखळी म्हणतात. छोटा प्राणी मोठ्या प्राण्याचे अन्न असतो. सजीव हे अन्नासाठी एकमेकांवर अवलंबून असतात. आता पुढचा प्रश्न आहे, मुंग्यांप्रमाणे अन्नसाठा करणारे आणि अन्नसाठा न करणारे कीटक व प्राणी यांची नावे लिहा. ग्रंथालयात जाऊन पुस्तकातून माहिती मिळवा. आता अन्नसाठा करणारे कीटक मधमाशी, मुंगी. अन्नसाठा न करणारे कीटक माशी, झुरळ आणि अन्नसाठा करणारे प्राणी उंट, माकड. अशा प्रकारे तुम्हाला इथे नावे दिलेली आहे. याची सविस्तर माहिती तुम्ही पुस्तकातून मिळवू शकता. पुढचा प्रश्न पाचवा आहे, या पाठात आलेले मुंग्यांचे कोणते गुण तुम्हाला आवडले ते सांगा आणि याचं उत्तर पाहूया. मुंग्यांचे गुण उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार. आणि त्यांची वैशिष्ट्य, त्यांच्या अंगात रासायनिक गंधक नसतात. त्यायोगे मुंग्या एकमेकांशी संवाद साधतात. स्वतःचे व वसाहतीचे संरक्षण करण्यास मुंग्या तत्पर असतात. स्वतःच्या संरक्षणासाठी मुंग्या विषारी दंश करतात व आम्लाचा फवारा शत्रूवर सोडतात. काही जातीच्या मुंग्यांना दंश करण्यासाठी सुईसारखी योजना असते. आता प्रश्न सहावा आहे, मुंग्यांवरील कविता शोधा व वर्गात म्हणून दाखवा. प्रश्न सातवा पाहूया. मुंगी या शब्दाची वेगवेगळी रूपे या पाठात आलेली आहेत, ती शोधा व लिहा. याप्रमाणे एखाद्या शब्दाची वेगवेगळी रूपे लिहा. खालील पाठातील मुंग्यांची रूपे तुम्हाला दिलेली आहे आणि फूल या शब्दाची विविध रूपे तुम्हाला येथे लिहून दिलेली आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. खालील वाक्यातील नामे ओळखा व सांगा. पहिला आहे, बंडूची इजार चार बोटे लांब झाली. यामध्ये बंडू, इजार आणि बोटे हे नाम आहे. दुसऱ्या वाक्यात पाहूया, आईने इजार एका कोनाड्यात फेकली. यामध्ये आई हे नाम आहे. इजार आणि कोनाडा हे शब्द नाम आहेत. पुढचं वाक्य पाहूया. माणसांप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत नाहीत. या वाक्यामध्ये माणूस, मुंगी हे नाम आहेत. पुढचं शेवटचं वाक्य पाहूया. आज कविता भारतातील अव्वल धावपटू आहे. या वाक्यातील नाम ओळखूया. कविता, भारत आणि धावपटू. अशा प्रकारे आपल्याला वाक्यातील नाम ओळखायचं होतं. आता खालील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य नाम घाला. येथे पहिलं पाहूया. अ आई माधवला म्हणाली. दुसरं पाहूया. आंब्याच्या झाडावर कैऱ्या लटकत होत्या. तिसरं आहे, घसरगुंडी खेळायला आम्ही बागेत गेलो. पुढचं, मराठी विषय मला खूप आवडतो. राष्ट्रपतींचे भाषण ऐकून गणेश मंत्रमुग्ध झाला आणि महागाई वाढल्याने वस्तू महागल्या. अशा प्रकारे आपण नाम लिहिलेत. हा स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.